नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रीझोन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज मी तुम्हाला आपल्या अद्रक पिकासाठी खूप महत्त्वाचा घटक म्हणजे महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला कंपल्सरी आपण दिली पाहिजे त्याबद्दल माहिती देणार आहे. आपण आज तुम्हाला मी ॲग्री आपलं अद्रक पिकासाठी मायक्रोन्युट्रन स्लरीबद्दल माहिती सांगणार आहे. मायक्रोन्युट्रन स्लरी ही अद्रक पिकासाठी खूप खूप महत्त्वाची आहे. याचा उपयोग आप सहसा शेतकरी करत नाही शेतामध्ये, पण आपण याचा उपयोग केलेला आहे दोन तीन वर्षापासून, तर आपल्याला खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. आपला खर्चसुद्धा कमी झालेला आहे. तर मी तुम्हाला या मायक्रोन्युट्रन स्लरीबद्दल सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, मायक्रोन्युट्रन स्लरी आपण ही कशी बनवणं कशी बनवतो आणि कशी देणार याची पूर्ण तुम्हाला आधी माहिती सांगतो. मी आधी मायक्रोन्युट्रन स्लरी कशी बनवायची ते त्याबद्दल सांगतो. तर मायक्रोन्युट्रन स्लरीसाठी मित्रांनो आपल्याला एक दोनशे लिटरचा ड्रम लागेल. दोनशे लिटरच्या ड्रममध्ये आपण आधी दीडशे लिटर पाणी घ्यायचं, पन्नास लिटर पाणी हे वेगळं घ्यायचं. पन्नास लिटर पाणी घेतल्यानंतर आणि दीडशे लिटर पाणी आपण ड्रममध्ये घेतल्यानंतर तर पन्नास लिटरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक किलो सीवीड एक्स्ट्रा घ्यायचं आहे, फॉलिक ॲसिड एक किलो घ्यायचं आहे, ॲमिनो ॲसिड एक किलो घ्यायचं आहे आणि ह्युमिक ॲसिड एक किलो घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे काय करायचं, एक एक लिटर सेपरेट पाणी घ्यायचं आणि त्याच्यात मिक्स करून ड्रममध्ये मिक्स करून द्यायचं. त्याच्यानंतर एवढं झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, त्याच्यात कॉपर सल्फेट घ्यायचं आहे. कॉपर सल्फेट पण आपल्याला एक किलो लागणार आहे मित्रांनो. एक किलोनंतर कॉपर सल्फेट घेतल्यानंतर ते पण आपण ड्रमच्या एक लिटर बकेटमध्ये मिक्स करायचं आणि नंतर ड्रममध्ये मिक्स करून द्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं मित्रांनो. मॅग्नेशियम सल्फेट लागेल आपल्याला तीन किलो. तीन किलो मॅग्नेशियम सल्फेट घेतल्यानंतर ते पण चांगलं एका बकेटमध्ये सेपरेट इकडं खाली मिक्स करून घ्यायचं, नंतर ड्रममध्ये ॲड करून द्यायचं. तर मॅग्नेशियम सल्फेट घेतल्यानंतर आपल्याला परत त्याच्यात लागणार झिंक सल्फेट तीन किलो. तीन किलो झिंक सल्फेट पण मिक्स करायचं आणि ड्रममध्ये टाकून द्यायचं. त्याच्यानंतर लागणार आपल्याला मॅग्नीज सल्फेट. मॅग्नीज सल्फेट हे एक किलोच लागणार मित्रांनो आपल्याला. मॅग्नेशियम आणि मॅग्नीजमध्ये समजून घ्या, मॅग्नीज सल्फेट हे मॅग्नीज सल्फेट आपल्याला एक किलो लागणार आहे. हे पण ड्रममध्ये आपल्याला एक लिटर पाण्यामध्ये मिक्स करून परत ड्रममध्ये ॲड करून द्यायचं दीडशे लिटरच्या. त्याच्यानंतर आपल्याला फेरस सल्फेट घ्यायचं तीन किलो. हे फेरस सल्फेट आपल्याला तीन किलो घेतल्यानंतर हे एका बकेटमध्ये मिक्स करायचं आहे. एका बकेटमध्ये मिक्स केल्यानंतर खाली आपल्याला एक लिटरच्या ते नंतर परत आपल्या ड्रममध्ये दीडशे लिटरच्या ड्रममध्ये ॲड करून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला याच्यामध्ये हे सगळं मायक्रोन्युट्रंट ॲक्टिवेट करण्यासाठी तीन किलो युरिया टाकायचं आहे. तीन किलो नत्र टाकल्यानंतर, युरिया टाकल्यानंतर हे मिश्रण आपल्याला सतत दहा दिवस ढवळत राहायचं आहे. दहा दिवस ढवळल्यानंतर कंटिन्यू सकाळ संध्याकाळ पाच दहा मिनटं आपल्याला याला ढवळायचं आहे. दहा दिवस ढवळल्यानंतर आपल्याला हे मिश्रण आपलं तयार होतं. आणि हे मिश्रण आपण कसं द्यायचं तर काय करायचं मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, याला दर हप्त्याला आपल्याला पाच ते सहा लिटर एकरी सोडायचं आहे. दर हप्त्याला एक वार ठरवून घ्यायचा, कोणताही आपण एक आपलं जे लाईटच्या हिशोबानं आपण आपला वार ठरवू शकतो. आपल्या वारानुसार आपण हे जे आपले मायक्रोन्युट्रन स्लरी आहे, ही मायक्रोन्युट्रन स्ल स्लरी दर त्याच तारखेला एक दिवस मागं पुढं झालं चालतो, पण त्याच दिवशी आपल्याला हे सहा लिटर किंवा पाच लिटर दर पाच सहा दिवसाला आपल्याला हे डेली द्यायचं आहे. डेली म्हणजे एक हप्त्यातून एकदा द्यायचं आहे. हप्त्यातून एकदा दिल्यानंतर आपल्याला हे जे अद्रकीची उगवण आहे हे फुटायला पण चांगलं काम करतं मित्रांनो. हे बघा, कोंब पण चांगला वरती येतो. हा जो कोंब आहे कोंब पण चांगला मोठा कोंब निघतो आणि उगवण पण आहे अद्रकीची. आपल्याला बाकीचा जो खर्च लागतो मायक्रोन्यूट्रनचा डी एफचं कॅन सोडण्यापेक्षा हे खूप स्वस्त आणि मस्त स्लरी मित्रांनो. याचे रिझल्ट आपण स्वतः घेतलेले शेत यावर्षी पण आपण केलेली आहे आणि मी तुम्हाला तिचे रिझल्ट यावर्षी पण दाखवणार आहे कसे रिझल्ट येतात. त्यामुळं आपला खर्च कमी करण्यासाठी मायक्रोन्यूट्रन स्लरी आपल्या अद्रक पिकासाठी खूप उपयुक्त आहे. धन्यवाद.